उत्तर प्रदेशातून धक्कादायक बातमी समोर येते. आग्रातील बरान इथं दिवाळीसाठी घरी आलेल्या एका तरुणाला त्याच्या वहिनीनं एका खोलीत बोलावलं आणि त्याचा गुप्तांग कापला गेला. यामागील कारण समजताच खळबळ उडाली आहे. नेमकं प्रकरण काय? बरान स्टेशन हाऊस ऑफिसर गुरविंद्र सिंह यांनी सांगितले की योगेश सध्या एम्समध्ये उपचार घेत आहे. योगेश कुमार हा हल्द्वानी येथील एका सिमेंट कंपनीत काम करतो. दिवाळी साजरी करण्यासाठी तो रविवारी सुट्टी घेऊन घरी परतला होता. सोमवारी त्यानं कुटुंबासह पूजा केली. त्यानंतर तो हॉलमध्ये झोपी गेला. कुटुंबाचा आरोप आहे की योगेशची वहिनी तिच्या खोलीत तीन मुलांसह झोपली होती. पहाटे दोन वाजताच्या सुमारास तिनं त्या तरुणाला तिच्या खोलीत बोलावलं आणि नंतर त्याचं गुप्तांग कापले. योगेश ओरडला तेव्हा त्याचं कुटुंब जागे झाले. त्याला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस पोहोचले. तरुणाला गंभीर अवस्थेत दिल्लीत दाखल करण्यात आले. योगेशवर दिल्लीतील एम्समध्ये उपचार करण्यात आले. त्याची प्रकृती आता स्थिर आहे. वहिनीनं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वहिनीनं तिच्या दिराला गुप्तांग कापल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दिरानं तक्रारीत लिहिलंय की वहिनी अर्चना तिच्या दिराला तिच्या बहिणीशी लग्न करण्यासाठी कुटुंबावर दबाव आणत होती. मात्र दिराकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही म्हणून रागाच्या भरात वहिनीनं दिराचा गुप्तांग कापला. गावकऱ्यांनी सांगितलंय की योगेश शिक्षित होता आणि एका प्रतिष्ठित कंपनीत काम करत होता. वहिनीला त्याचे लग्न तिच्या धाकट्या बहिणीशी करायचं होतं, परंतु कुटुंबानं त्या तरुणाचं लग्न दुसरीकडे ठरवलं होतं. लग्न नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार होते. यामुळे संतापलेल्या वहिनीनं हा गुन्हा केला.